हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आम्ही आलो आहो गार्डनला. तर इथं बघा, संतांचे असे पुतळे दाखवलेले आहे. भारतातील महिलांची पहिली शाळा कशी भरली ते दाखवलेलं आहे. तर बघा, महिलांची पहिली शाळा सावित्रीबाई आणि महात्मा फुले यांनी भरवली आणि ते कशी भरली ते स्पष्टपणे या गार्डनमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. तर अशा मुली बसलेल्या आहेत आणि त्यांच्या समोर असे पुस्तकं आणि सावित्रीबाई त्यांना शिकवत आहे. तर महिलांची पहिली शाळा अशी भरली होती. तर बघा, गार्डन पूर्ण असं ग्रीन ग्रीन झालेलं आहे. आत आता पावसाळा चालू असल्यामुळे पूर्ण ग्रा गार्डन असं ग्रीन ग्रीन झालेलं आहे. तर आज संडे आहे, तर संडे संडे असल्यामुळे गार्डनला खूप सारे मुलं खेळण्यासाठी येतात आणि मस्त इथं खूप सारे रॅबिट आहेत. ते रॅबिट बघण्यासाठी हे बघा, इथं डोरेमॉनचा पण पुतळा बनवलेला आहे. इथं नेहरू पार्क पण आहे. इथं मस्त असे जोकर वेगवेगळे असे पुतळे बनवलेले आहेत. तर हे बघा, बाजूनं पूर्ण असं लॉन आहे, पूर्ण हिरवं हिरवं लॉन आहे. तिथं खूप सारा चिखल असल्यामुळे तिथं आपण जाऊ शकत नाही. आता पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात खूप सारा चिखल त्या लॉनमध्ये होते. तर फोटो वगैरे काढण्यासाठी तिथं खूप सारे लोक जातात, पण आता पावसाळा चालू असल्यामुळे तिथं कोणी जाऊ शकत नाही. तर हे बघा, इथं खूप सारे असे रॅबिट आहेत आणि इथं पण लहान मुलांचे खेळण्याचे झुले, मिकी माऊस, ट्रेन खूप सारं आहे. तर इथं बघा, मोटू पतलू पण आहेत. मोटू पतलूचे पण पुतळे केलेले आहेत. तर बघा, इथं खूप सारे खूप सारे गार्डन वगैरे आहे, म्हणजे लॉन वगैरे तयार केलेले आहेत. इथं खूप मस्त मस्त असे झाडे लावलेले आहेत. इथं बघा, जोकरचा पुतळा आहे. तर या जोकर जोकरचा पुतळा पण खूप मस्त आहे. इथं भूत बंगला पण आहे, पण तो बंद आहे. तर खूप दिवसाचा त्याच्यात हड्ड्यांचा सापळा वगैरे आहे. तर हे बघा, रॅबिट रॅबिट हे रॅबिटचं घर, रॅबिटला असं मस्त असं जाळ्याचं घर बांधलेलं आहे. त्याच्यात तरी दहा पंधरा रॅबिट्स आहेत. तर आधी ते रॅबिट्स खूप चांगले होते, आता पाण्यामुळे असे पूर्ण खराब झालेले आहेत. त्याच्यावर काहीतरी असं रिॲक्शन आलेलं आहे. आणि हे बघा, इथं खूप सारे मुलं झुल्यामध्ये मिकी माऊसमध्ये बसलेले आहेत. हे बघा, घसरगुंडी आहे. तर यामध्ये बसण्यासाठी काही वेगळे पैसे चार्ज करावे लागतात. आत येण्यासाठी फक्त फाईव्ह रुपये फाईव्ह रुपयांचं तिकीट आहे. आणि मिकी माऊस झुले, रेल्वे याच्यामध्ये बसण्यासाठी वेगळे पैसे चार्ज करावे लागतात. तर बघा किती मस्त असे रॅबिट्स आहेत, पण पाण्यामुळे ते पूर्ण असं अकडलेले आहेत आणि पावसाळा खूप चालू आहे आणि त्या त्यांच्या अंगावर रिॲक्शन पण आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. तर बघा लहान मुले या रॅबिटसोबत कसे खेळतात, त्यांना हात वगैरे लावतात, त्यांच्यासोबत बोलतात वगैरे. तर हे ओरिजिनल रॅबिट आहेत. तर बघा ही मुलगी किती त्या रॅबिटसोबत खेळत होती, त्यांना हात लावत होती. तर तुम्ही बघू शकता. तर हे बघा मिकी माऊस आणि लहान मुलांचं खेळण्याचं काही वेगळं. इथे छोटा भीमची मूर्ती आहे. छोटा भीम बघा त्यांनी पहाड उचललेला आहे. इथं पण एक कार्टून आहे. तर लहान मुलांसाठी असे कार्टूनचे वेगवेगळे पुतळे पण तयार केलेले आहेत त्यांनी. तर मस्त असे झाडं पण आहेत इथं. झाडं पण बघा पूर्ण असे ग्रीन ग्रीन झालेले आहेत. तर बघा मी इथं सारूचे फोटो वगैरे काढले. तर सारू काही मिकी माऊसमध्ये वगैरे याच्यामध्ये बसत नव्हता, तो खूप भीते, त्यामुळे आम्ही त्यांना काही बसवले नाही. तर इथं पण असं काही खेळायचं काही वेगळं होतं, पण ते पण असं बंद पडलेलं आहे. तर मस्त असं हे गार्डन आहे. तर हे गार्डन खूप जुनं आहे, कारण की तिथल्या मूर्त्या पण खूप जुन्या वाटत आहे. तर बघा हा ससा खूप छान होता. बघा रात्रीमध्ये त्याचे डोळे कसे दिसत आहेत त्या सस्यांचे, तर असे वेगळेच वाटत आहेत. पण ओरिजिनलमध्ये त्या सस्याचे डोळे तसे नाहीत आहे, पण ते कॅमेऱ्यामुळे तसे दिसत आहे. पूर्ण असे खरुजलेले झालेले आहेत हे ससे पाण्यामुळे. तर बघा त्यांच्यावर काही रोग वगैरे आला असेल. तर इकडे बघा किती मोठं असं लॉन आहे, तिकडे जाता येत नाही कारण की खूप सारा चिखल आहे. फक्त मी तुम्हाला असं दुरून दाखवत आहे. तर हे बघा मुलं, काही मुलांची गर्दी येण्याची तर काही मुलांची घरी जाण्याची. तर रविवारी मुलं त्यांच्या आई बाबांना गार्डनला येण्यासाठी खूप हट्ट करतात, कारण कारण की इथं मस्त खूप सारं काही काही खेळण्यासाठी पाहण्यासाठी दिसते. खेळण्यासाठी ट्रेन, झुले, घसरगुंडी, मिकी माऊस वगैरे वगैरे खूप सारं आहे. तर इकडे बघू शकता, इकडे जाण्यासाठी रोड आहे. हे बघा वरती अशी ट्रेन आहे. तर तुम्ही बघू शकता हे गार्डन. तर इथं पण इथं पण घस घसरगुंडी, झुले वगैरे आहेत. तर हे फ्रीमध्ये आहे, याचे काही पैसे चार्ज करावे लागत नाही. हे बघा ही मूर्ती खूप जुनी आहे. तर बघा तिचा पूर्ण कलर गेलेला आहे. तर बघा माठ पण पूर्ण माठाचा पण कलर गेलेला आहे. तर हे गार्डन खूप जुनं आहे.
तर बघा, ही पूर्ण मूर्ती अशी तुटलेली फुटलेली आहे, पण खूप छान वाटतात हे अशा मूर्त्या आता बघायला. तर बघा, खूप दिवसांचं हे गार्डन आहे. कसं वाटलं आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.